मे एकोणतीस रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली कर्जत तहसील कार्यालयात आपत्कालीन आढावा बैठक झाली. या बैठकीत विविध शासकीय विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून विकासकामांचा आढावा घेतला. महत्त्वाचे मुद्दे. आमदार थोरवे यांनी प्रशासनावर होणाऱ्या दबावाला विरोध करत शासन व प्रशासन एकत्र आल्यावरच विकासाला गती मिळते असे स्पष्टपणे सांगितले. कर्जत तालुक्याला पर्यटन तालुका घोषित करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती दिली. अंगणवाड्यांना निधी व जागेची गरज, शिक्षक व एस टी कर्मचाऱ्यांची कमतरता, दरडींचा धोका आणि पावसाळ्याची तयारी यावर चर्चा. लाडिवली डम्पिंग ग्राउंड परिसरात वन उद्यान विकसित करण्याचे निर्देश. बैठकीत दर महिन्याला प्रगतीचा आढावा घेण्याचा निर्णय. आमदार महेंद्र थोरवे यांनी विकासाच्या दृष्टीने सकारात्मक भूमिका घेतली असून पुढील काळात शासकीय यंत्रणा अधिक गतीने कामाला लागणार असल्याचे संकेत या बैठकीतून मिळाले.
आज कर्जत प्रशासकीय भवन येथे सर्वच विभागाची आढावा बैठक या ठिकाणी आयोजन करण्यात आलेली होती. प्रशासकीय सगळ्या अधिकाऱ्यांकडनं डिपार्टमेंट वाईज त्यांच्याकडनं आढावा घेण्यात आला. जनतेचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तात्काळ मार्गी लागावेत यासाठी प्रत्येक डिपार्टमेंट वाईज माहिती घेण्यात आली आणि तशा अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपण जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. आता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, त्यामुळे त्यांचे पंचनामे कृषी विभागाच्या माध्यमातून असतील, तहसील विभागाच्या माध्यमातून असतील, हे सगळे पंचनामे तात्काळ त्या ठिकाणी झाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून तात्काळ मिळावी यासाठी हे पंचनामे तात्काळ करण्याच्या सूचना या ठिकाणी अधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. कोविडचं पुन्हा एकदा संकट राज्यामध्ये वाढत आहे, तशामुळं आरोग्य विभागाला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत की आपण सुद्धा त्याची उपाययोजना अलर्ट राहून त्या ठिकाणी कराव्यात, अशा आरोग्य विभागाला सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. जे जे प्रश्न असतील, आदिवासी समाजाचे जातीचे दाखले असतील, ते जातीचे दाखले तात्काळ त्या ठिकाणी त्यांना देण्यात यावेत अशा सुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत. कारण जातीचे दाखले जोपर्यंत आदिवासी समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोचत नाही. यासाठी जे जे प्रश्न प्रलंबित होते या सगळ्या प्रश्नांसंदर्भात अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच अधिकारी वर्गासुद्धा या ठिकाणी संभ्रमित अवस्थेत होते की त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी काही लोकांकडनं या ठिकाणी त्यांना पॉलिटिकली प्रेशर त्या ठिकाणी त्यांना देण्यात येतं, ते सुद्धा त्यांच्यावर येऊ नये म्हणून अधिकाऱ्यांना तसं सांगितलेलं आहे की आपण चांगलं काम आपण समाजासमोर उभं करावं आणि यासाठी तुम्हाला जे लागेल ते सहकार्य करण्याची भूमिकासुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही एकत्रपणे शासन आणि प्रशासन हे एकत्रपणे ज्या दिवशी आपण येऊन काम करतो तेव्हा विकासाला गती येत असते आणि विकासाला गती देण्याच्या दृष्टीनेच पुन्हा एकदा या मतदारसंघाचा एक शाश्वत विकास व्हावा या दृष्टीनेच आम्ही ही पावले उचललेली आहेत. आता सरकारच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील आणि एक सरकारमधील आमदार म्हणून आम्ही एक दूरदृष्टी ठेवून या मतदारसंघाचं एक विजन ठेवलेलं आहे. विकास विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही या मतदारसंघाचा शाश्वत विकास व्हावा या दृष्टीने आम्ही काम करत आहोत. यासाठीच आपण या प्रशासकीय अधिकाऱ्यांची या ठिकाणी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं.